नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. देवगड तालुक्यातील साळशी सरमळेवाडी येथे काजू बागेस आग लागली. ही आग रविवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास लागली. या आगीत सुमारे 150हून अधिक काजूची कलमं जळून खाक झाली आहेत. kankavli तालुक्यात नागवे खालची पटेलवाडी या भागात रात्रीच्या सुमारास बिबट्याचं दर्शन झालं. गाडीची लाईट पडताच हा बिबट्या जंगलात पसार झाला. बिबट्याच्या दर्शनानं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. kankavli तालुक्यातील डामरे या गावात विवाहितेला मारहाण केल्याप्रकरणी पती, सासू, सासरे आणि जाऊ अशा चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना शनिवारी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घडली. सुरंगीची फुलं काढताना पाय घसरून थेट खाली कोसळल्यानं कोलगावचे माजी सरपंच भाई राऊळ यांचा मृत्यू झाला. ही घटना रविवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास घडली. आपल्या काजूबागेत आल्याच्या रागातून गाय व वासरावर कोयत्यानं वार करत जखमी केल्याची घटना kankavli तालुक्यातील तोंडवली गावात घडली. या प्रकरणी नौफीस पाटणकर याच्या विरोधात kankavli पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.